नमस्कार केळी उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या मित्र शुभचिंतक भूषण पाटील. मित्रांनो, समोर प्लॉट बघताय तुम्ही, खोडव्याचा प्लॉट आहे आणि मित्रांनो, याची वय आहे आजच्या तारखेला चार महिने. मित्रांनो, फील्डमध्ये आता कुठं कुठं आपल्याला सिगाटोकाचे स्पोर दिसायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, आपण सिगाटोका कशा पद्धतीने कंट्रोल करू शकतो, आजच्या व्हिडिओत आपण हे जाणून घेणार आहेत. तर मित्रांनो, सिगाटोका हा जो रोग आहे हा फंगलजन्य रोग आहे आणि ससा करून हा खोडव्याच्या फील्डमध्ये जास्त करून दिसतो. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घ्यावा लागतील. तर त्याच्यामध्ये मित्रांनो मिरिओइन आहे, ॲमिस्टार टॉप आहे, ॲमिस्टार आहे, त्याच्यासोबत मित्रांनो मॅनकोजेब आहे, कार्बन डायझिन आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला मिनरल ऑइल घ्यायचे आहे. एक लिटरसाठी मित्रांनो चार पाच एम एल घेऊन टाकायचे आहे. त्याच्याने मित्रांनो भारी प्रकारे जो पण आपला सिगाटोका रोग आहे तो एकदम भारी प्रकारे कंट्रोल होतो. असं जर का केलं मित्रांनो तर सिगाटोकाचे स्पोर जास्त आपल्या फील्डमध्ये येणार नाही. हे बघा मित्रांनो, तर नक्की काळजी घ्या मित्रांनो, पुढे जाऊन रेट राहणार आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.